नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काही वर्षांपूर्वी राजसाहेब ठाकरे यांनी टोल नाके बंद करण्यासाठी मोठेच आंदोलन केले होते. त्यावेळी अनेक ठिकाणचे टोल नाके बंद करण्यात आले होते. त्या प्रकरणानंतर कोणीही अगदी राज ठाकरे यांनी हे टोल नाक्याबाबतच्या प्रश्नावर कुणीही म्हणजे अगदी राज ठाकरे यांनीही काहीच म्हटले नव्हते. टोल नाक्यांवरील भुर्दंडाबाबत त्यानंतर कोणाचीही प्रतिक्रिया नव्हती. पण आज आमच्या कानावर विश्वास बसू नये अशी एक आनंद वार्ता आलेली आहे. या विशेष वार्तेचे सामान्य जनांना फारसे काही देणे घेणे नाही. ही आनंद वार्ता चार चाकी वाहनांच्या मालकांसाठी आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांनी फक्त 3000 रुपयांमध्ये वर्षभर धावणाऱ्या चार चाकी खाजगी वाहनांना अवघ्या 3000त वर्षभरासाठी टोल मुक्ती जाहीर केलेली आहे. ही योजना आगामी 15 ऑगस्ट पासून लागू होणार आहे. 15 ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला. त्याच दिवशी चार चाकी वाहनेही अगदी अल्प मुद्रा खर्च करून टोलमुक्त होणार आहेत. मुंबईपासून आता नागपूरकडे जायचे झाले तर समृद्धी महामार्गावर एका वेळेला जाण्यासाठी साधारणपणे 1000 रुपये खर्च येतो. ज्यांना वारंवार जायचे आहे त्यांना फक्त 3 फेऱ्यांमध्ये आपला भरलेला टोल आणि त्या पैशांची वसुली याच योजनेमुळे होईल. ज्यांना ज्यांना अशा प्रकारच्या मार्गावरून वरचेवर किंवा वारंवार प्रवास करावयाचा आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत सुखदायी गोष्ट आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या योजना जनतेसाठी सुरू करीत असतात. भले ते रस्ते वाहतूक मंत्री असले तरीही त्यांचे शेतीच्या प्रश्नांकडेही लक्ष असते. अगदी चौफेर नजर असतेच. शेतकरी सुखी होऊन चार पैसे त्याच्या हाती खेळावेत किंबहुना शेतकऱ्याला आदर मिळावा यासाठी ते सतत प्रयत्न करीत असतात. स्वयंचलित वाहनांना सध्या पेट्रोल डिझेलवर बराच खर्च करावा लागतो. त्यासाठी त्यांनी देशात इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणजे विजेवर चालणारी वाहने आणून पर्यावरणाचाही विचार केलेला आहे आणि खर्चही वाचवलेला आहे. अशा प्रकारे बहुआयामी विचार करणारे राजकारणातील नेते अत्यंत विरळेच असतात. अशाच नेत्यांपैकी माननीय गडकरी साहेब आहेत. ज्या नागपूर शहरामध्ये ते खासदार आहेत त्या नागपूर शहरावर त्यांची चौफेर नजर असते. नागपूर शहरात खासदार सांस्कृतिक महोत्सव, खासदार क्रीडा महोत्सव, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तीर्थयात्रा योजना आणि अशा प्रकारच्या कितीतरी आनंददायी निव्वळ घोषणा नव्हे तर योजना अंमलात आणून त्यांनी प्रत्यक्षात त्याचा अनुभव कित्येक जणांना दिला आहे. या अशा उपक्रमामुळे त्यांची लोकप्रियता निश्चितच वाढलेली दिसून येते.
अडल्या नडल्यांना मदत करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. या ठिकाणी पक्ष, जात, पंथ, वर्ण याचा जराही विचार न करता कायदेशीर मार्गाने जे शक्य होईल तेवढे अत्यंत कळकळीने करण्याचा त्यांचा निर्धार असतो. आपला खासदार कसा असावा यावर जर निबंध लिहायचा झाल्यास त्यांच्या मतदारसंघातील विद्यार्थी आणि जनता खासदार नितीन गडकरी यांच्यासारखा असावा असे खुलेपणाने कोणताही आडपडदा न ठेवता लिहू शकतील. आठवड्यातून 5 दिवस ते दिल्लीवासी अथवा भारतवासी असतात. एक म्हण आहे, घार हिंडते आकाशी परंतु लक्ष तिचे पिल्लापाशी, अशी त्यांची लक्षणीय नजर आणि दृष्टिकोन असतो. थोडासा अपवाद सोडल्यास आठवड्यातून 1.5 ते 2 दिवस ते 100% नागपूरकरांचे असतातच. अशा आपल्या लोकप्रिय नितीनजी गडकरी यांनी आता 3000 रुपयात वर्षभर फास्ट ट्रॅकची घोषणा करून 4 चाकी वाहने असलेल्या खाजगी वाहनधारकांना जवळजवळ टोल मुक्तीच बहाल केली आहे असे म्हटले तर अजिबात वावगे ठरणार नाही. त्यामुळेच आता आपल्या नागपूरच्या खासदारांनी संपूर्ण भारतवर्षाच्या खाजगी चारचाकींसाठी आणि खाजगी वाहन मालकांना सवलत देण्यासाठी खासदार खुले केलेले आहे. त्यामुळे त्यांचेच खास अभिनंदन करून त्यांनी अशाच जनताभिमुख योजना पुढेही आणाव्यात, तशा ते आणतीलच. माननीय नितीनजी गडकरी हे अफलातून गडकरी आहेत, त्यामुळे संपूर्ण भारतभरात त्यांचे चाहते आहेत. आम्हाला त्यांच्या विकास दृष्टीबद्दल परिपूर्ण खात्री आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.